कैलास पवार म्हणून जो मयत आहे तो 36 वर्षाचा आहे. तो आज मांजरवाडी या ठिकाणी अंत्यविधीसाठी आला होता. परंतु एक वर्षापूर्वी त्याच्या नातेवाईकाच्या लग्नामध्ये डान्स करत असताना आरोपित आणि मयत यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली होती. त्याचा राग मनात धरून मंगल पवार, सुनील पवार व त्याचे इतर दोन साथीदार यांनी आज रोजी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तो असताना त्याला हॉटेलमधून चहा पित असताना बाहेर बोलवून त्याच्यामध्ये सुनील मारुती पवार यांनी छातीत वार केलेला आहे आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यापैकी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन योग्य तो तपास केला आहे आणि त्या तपासामध्ये मंगल मारुती पवार आणि सुनील मारुती पवार हे केंदूर गावातून त्यांना तात्काळ ताब्यात घेऊन पुढील कारवाई आम्ही करीत आहोत.
सर, घटनास्थळी काही इतर काही प्रकार घडला काय?
घटनास्थळी चाकूचा ह्या सुनील मारुती पवार यांनी वार करून मयत जो कैलास आहे त्याच्या छातीत वार केलेले आहेत आणि चाकू आणि हत्यार घेऊन तो पळून गेलेला आहे. परंतु तो ताब्यात घेतलेला आहे. आता पुढील कारवाई आम्ही करीत आहोत.
याच्यात एकच आरोपी आहे का?
नाही, याच्यामध्ये तीन आरोपी आहेत. तीन आरोपी आहेत, तिन्ही सख्खे भाऊ आहेत. पूर्वीच्या भांडणाच्या रागाच्या कारणावरनं त्यांनी त्या कैलास पवारचा खून केलेला आहे आणि हे घिसाडी समाजाचे आहेत. त्यापैकी दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.